सुरुवातीला एकतर्फी, त्यानंतर अटीतटीची अशी वाटणारी यवतमाळ Washim लोकसभेच्या निवडणुकीत महायुतीच्या उमेदवार राजश्री पाटील यांनी आघाडी घेतली आहे. सिने अभिनेता गोविंदा यांचा रोड शो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रचार सभा आणि महायुतीच्या स्थानिक नेत्यांनी घेतलेल्या सभा यामुळे Washim जिल्ह्यात शेवटच्या टप्प्यात महायुतीच्या उमेदवार राजश्री हेमंत पाटील यांनी आपल्या विरोधकांपेक्षा प्रचारात मोठी आघाडी घेतली आहे. सुरुवातीला उमेदवारी जाहीर होण्यासाठी लागलेल्या विलंबाने महायुतीच्या उमेदवार राजश्री हेमंत पाटील या Washim Lok Sabha मतदारसंघ तथा Washim जिल्ह्यात दूरवर पोहोचतील का अशा शंका विरोधी पक्षाकडून व्यक्त होऊ लागल्या होत्या. विरोधकांच्या या प्रचाराला आपल्या कार्याने उत्तर देण्याचा स्वभाव असणाऱ्या महायुतीच्या उमेदवार राजश्री हेमंत पाटील यांनी सोमवार ते शनिवार अवघ्या सहा दिवसात Washim जिल्हा पिंजून काढला. प्रचारसभा, कॉर्नर बैठका, प्रत्यक्ष भेटी यामुळे महायुतीच्या उमेदवार राजश्री हेमंत पाटील यांनी Washim जिल्हावासियांना आपलेसे केले. आपल्या प्रचारात त्यांनी शेतकऱ्यांच्या बांधावरचे प्रश्न मांडत असताना नवयुवक मतदाराच्या समस्येलाही हात घेतला. आपल्या विरोधकांच्या टीकेला उत्तर देत असताना त्यांनी आपल्या विकासाचा अजेंडाही मांडला. आपल्या भाषणात विकासाच्या मुद्द्यावर बोलताना त्यांनी आपला जाहीरनामा नव्हे तर वचननामा जनतेसमोर मांडला आहे.
मागासलेपणाचा शिक्का पुसणं हे माझं पहिलं कर्तव्य असणार आहे. आणि हे करण्यासाठी बांधवांनो, तुम्हा सगळ्यांची मला गरज आहे. येणाऱ्या सव्वीस तारखेला निवडणूक आहे. या निवडणुकीच्या निमित्तानं तुम्हा सगळ्या कास्तकारांची लेक, मी कास्तकाराची लेक आहे, खेड्यात जन्मलेली आहे. या खेड्यात गाव कुसात जन्मली, सारंगपूर गाव माझं नेर तालुक्याचं छोटंसं गाव आहे. त्या गावात जन्मले, गावात लहानाची मोठी झाली. त्याच्यामुळे वडिलांनी मुलगा मुलगी काही भेदभाव न करता सगळं स्वातंत्र्य दिलेलं. डोंगर माळावर फिरली, वाडी वस्त्यांवर फिरली, रानावनात गेली, वावरानं फिरलेली आहोत. त्याच्यामुळे तुमच्या वावरातले धुरे माहीत असते, वलीत कसं करायचं, तुमचं जुम रुमणं कशाला म्हणते, तुमचे कासरे कशाला म्हणते, आऊत कसं जुंपतात, जू कसं लावतात, मुसक्या कशा बांधतात आणि कासरे कसे वळतात, सगळ्या गोष्टी माहिती आहे मला शेतीतल्या. त्या शेतकऱ्यांचे प्रश्न तेवढ्या ताकदीने मांडू शकते, लक्षात घ्या. महिला बचत गटांसाठी काम केलं, ऐंशी हजार महिलांना पायानं उभं केलंय. ऐंशी हजार बचत गटाच्या महिलांना पायानं उभं केलं, आर्थिक सक्षम केलं. या बचत गटाच्या महिलांचे व्यवसाय सुरू करत असताना पापड, लोणचे, कुरड्या, मसाल्या, शेवया, शिलाई मशीन, ब्युटी पार्लर हे तर व्यवसाय आहेतच, पण याच्या पलीकडे जाऊन ज्या व्यवसायांमध्ये पुरुषांची मक्तेदारी आहे अशाही व्यवसायांमध्ये महिलांना उतरवलंय. सेंटरिंगचा व्यवसाय करणाऱ्या माझ्या महिला आहेत, सेंटरिंगचा व्यवसाय, प्लॉटिंगचा व्यवसाय करतात माझ्या बायका, प्लॉटिंगचा प्लॉट घ्यायचा, सहा महिने ठेवायचे, जास्ती शेती करतात, त्याच्यावर प्रक्रिया करून अधिकचा मुनाफा कमवतात. तुमच्या सोयाबीनवर आधारित उत्पादन काढतात, अधिकचा. आपल्याकडचा सोयाबीनचा प्रश्न खूप मोठा आहे. या सोयाबीनवर आधारित मूल्यवर्धन होणारं अधिकचा पैसा देणारे व्यवसाय या ठिकाणी जोपर्यंत निर्माण होणार नाही तोपर्यंत आमच्या गाव कुसातल्या बेरोजगार मुलांच्या हाताला काम मिळणार नाही, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. प्रश्न अनेक आहेत, परंतु केवळ प्रश्न
maharashtra T V twenty four साठी अक्रम दिवान, यवतमाळ.